नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण काढणार आहोत चैत्रांगण. ही रांगोळी चैत्र महिन्यात काढली जाते. असे म्हणतात या दिवशी घरी गौरीचे आगमन होते आणि तिच्या स्वागतासाठी दारात चैत्रांगण काढले जाते. चैत्रांगणामध्ये पूर्वी चौसष्ट शुभचिन्हे काढली जायची. काळानुसार ही संख्या आता कमी झालेली आहे. चैत्रांगणामध्ये सूर्य, चंद्र, गणपती, तोरण, गुढी, स्वस्तिक, ओंकार, देवतांची आयुधे, वस्तू, प्राणी, पक्षी अशी प्राचीन भारतीय चिन्हे रेखाटली जातात. चैत्रांगण काढताना सर्वप्रथम तोरण काढले जाते. कोणत्याही सणादिवशी आपण दारात आंब्याच्या पानाचे तोरण लावतो, त्यानुसार या रांगोळीमध्येही तोरणाचा समावेश आहे. यानंतर काढूया गौरी शंकराचे लहानसे मंदिर. चैत्रामध्ये ग्रीष्म ऋतू असल्याने हवा घेण्यासाठी हातपंखा देखील काढूया. सूर्य आणि चंद्र हे निसर्गातील सर्वात महत्त्वाचे घटक आहेत. यांचीही आकृती चैत्रांगणामध्ये काढली जाते. यानंतर स्वस्तिक, ओंकार, श्री यांसारखी शुभचिन्हे काढूयात. आता आपण गौरीची पावले काढूयात. पावले वेगवेगळ्या आकारांमध्ये काढता येतात. त्यानंतर शंकर महादेवांचे वाहन नंदी बैल देखील काढूयात. नंदी बैल किंवा गाय वासरू काढायला अवघड असल्यास आपण फक्त गोपद्म काढले तरीही चालतात. आता काढूया अंकुश. गणपती बाप्पांशिवाय कोणतेही काम आपण सुरू करत नाही. तर चैत्रांगणामध्ये देखील गणपती बाप्पा, उंदीर मामा आणि त्यांचा आवडता नैवेद्य मोदक देखील काढायलाच हवे. एक सरळ त्रिकोण आणि एक उलटा त्रिकोण म्हणजे शिव आणि शक्ती. आता आपण देवीच्या शृंगाराच्या सर्व वस्तू काढूया. यामध्ये खण, नारळ, हळदी कुंकवाचा करंडा, फुलांची माळ, आरसा, कंगवा अशा सर्व वस्तू काढू शकतो.
ध्वज देखील आपल्याकडे शुभचिन्ह समजले जाते. आता काढूया सरस्वती माता. मी दाखवल्याप्रमाणे सरस्वती माता काढल्याने ती अतिशय सोपी आणि सुंदर दिसते. विजयाचे आणि आनंदाचे प्रतीक म्हणून आपण गुढी उभारतो, त्यामुळे गुढी देखील आपण चैत्रांगणामध्ये काढूया. भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांच्या हातात शंख धारण केलेला आहे. शंख हा समुद्र मंथनामध्ये मिळालेला एक रत्न आहे. आता काढूया श्रीकृष्णांची सर्वात प्रिय बासरी आणि मोरपीस. भगवान विष्णूंनी धारण केलेले शंख, चक्र, गदा आणि पद्म यांचाही समावेश आपण चैत्रांगणामध्ये करतो. आता काढूया समई. देवासमोर आपण रोज दिवा किंवा समय समई लावतो. अंधकार दूर करून प्रकाश देणारा दिवा देखील आपण चैत्रांगणामध्ये काढूया. अनंत गाठ ही श्री विष्णूंच्या छातीवर कोरली गेलेली आहे, तर आपण अनंत गाठीचाही यामध्ये समावेश करूया. देवदेवतांच्या अनेक आयुधांपैकी धनुष्य आणि बाण हे देखील आपण चैत्रांगणामध्ये काढतो. आंबा हे फळ ग्रीष्म ऋतूमध्येच येते, त्यामुळे आंबा आणि केळी ही दोन्ही फळे देखील आपण चैत्रांगणामध्ये काढूया. तुळशीचे महत्त्व तर सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरी किंवा अंगणात तुळशी असतेच. चैत्रांगणामध्ये देखील आपण तुळशी वृंदावन काढूया. तुळशी वृंदावनाच्या सेपरेट रांगोळीची लिंक देखील तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. महादेवांचे आयुध त्रिशूळ आणि डमरू देखील यामध्ये आपण काढूया. कासव हे आपल्याकडे पवित्र मानले जाते, कारण कासवाला श्री विष्णूंकडून सत्वगुणाचे वरदान मिळालेले आहे. प्रत्येक मंदिराबाहेर कासव हे असतेच, तर आपण कासव देखील आपल्या चैत्रांगणामध्ये काढूया. ढोल, नगारे, सनई ही मंगलवाद्ये देखील चैत्रांगणामध्ये समाविष्ट केलेली आहेत. नाग हा शेतकऱ्यांचा मित्र मानला जातो आणि महादेवांच्या गळ्यातही नाग विराजमान आहे, त्यामुळे नागाचे एक युगुल देखील चैत्रांगणामध्ये काढतात.
पाऊस आपल्या सृष्टीमध्ये एक सर्वात महत्त्वाचा घटक आहे. शिवाय इंद्रदेवांचे प्रतीक देखील. त्यामुळे इंद्रदेवांचे प्रतीक म्हणून ढग, इंद्रधनुष्य आणि पाऊस चैत्रांगणामध्ये काढले जातात. विष्णूंच्या दशावतारांमध्ये एक आहे मत्स्यावतार, ज्याने संपूर्ण सृष्टीला प्रलयापासून वाचवले होते. एक माशाची जोडी देखील या रांगोळीमध्ये काढली जाते. भगवान विष्णूंचे वाहन असणारे गरुड देखील चैत्रांगणामध्ये काढूया. आता काढूया इंद्रदेवांचे वाहन हत्ती, दुर्गा देवीचे वाहन सिंह आणि सरस्वती देवीचे वाहन हंस. चैत्रांगणामध्ये गाय आणि वासरू देखील काढले जातात, परंतु एवढे प्राणी काढण्यास अवघड होत असेल तर आपण गाय आणि वासरूऐवजी गोपद्म देखील काढू शकतो. मी हे सर्व प्राणी इथे अतिशय सोप्या पद्धतीने काढून दाखवले आहेत. तुम्ही देखील तुमच्या घरी हे प्राणी पाहून काढू शकता. शंकराची पिंड आणि बेलपत्र देखील आपण इथे काढूया. याचाही एक व्हिडिओ मी बनवला आहे, याचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. अशा प्रकारे अनेक शुभचिन्हे चैत्रांगणामध्ये काढली जातात. चैत्र महिन्यामध्ये अंगण सारवून तांदळाच्या पिठापासून किंवा रांगोळीने चैत्रांगण रेखाटले जाते. हळदी कुंकवाचा कार्यक्रमही या दिवशी केला जातो. डाळ आणि कैरीचे पन्हे बनवले जाते. तर यावर्षी तुम्ही सोप्या पद्धतीने ही रांगोळी काढा. रांगोळी काढल्यावर आणि व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.